नमस्कार मंडळी, तर चला, सध्या गाजर, बीट, वाटाणा याचा सीझन चालू आहे. म्हणजे हिवाळ्याच्या या सीझनला सगळ्या भाज्या मुबलक प्रमाणात भेटतात. आज आपण करणार आहोत बीटचा हलवा. तर हे बघा, छान असे बीट. तर आज आपल्याला याचा हलवा करायचा आहे. तर आता आपण बीटचा हलवा करताना त्याच्यात दूध वगैरे, दूध, खवा असं काहीच टाकणार नाही आहे. तर चला, आपण बीटचे साल काढून घेतले आणि आता किसून घेणार आहोत हलवा करण्यासाठी. आणि म्हणतात ना, निसर्गाची किमया, निसर्गापुढे मनुष्य प्राणी काहीच नाही आहे. किती सुंदर कलर आहे बघा ना, त्या कलरचा तर मला, रंगाचा मला मोह होतो, इतका सुंदर कलर आहे बघा, सुंदर असा कलर. आणि चला, शरीरासाठी पण नाही का आवश्यक असलेले सगळे जीवनसत्व बीटमध्ये जास्त प्रमाणात असतात. तर चला, आता आपण छानपैकी किसून घेऊ बीट. तर आता आपण छानपैकी सगळं जे बीट किसून घेतलं ते कुकरमध्ये टाकलं आहे. त्यात आपण थोडं तूप, ड्रायफ्रूटचा तुकडा करून टाकणार आहे आणि साखर टाकणार आहे, दूध वापरणार नाही. आणि एक कुकरला शिट्टी घ्यायची, जास्त शिजवायचा नाही. तर बघा, आपला छान असा बीटचा हलवा तयार झालेला आहे.